हाय सर्वांना. तर आजही दिवसभर पाऊस होतो, खूप म्हणजे खूप पाऊस होतोय, कसलाच बंद नाही. तर आज मी भांडे स्वच्छ केली हो ना आरुष? तर इथं पूर्ण असे भांडे लावून घेतले, खाली डबे वगैरे, इकडं बाकीचे ठेवले डबे. तर वरचे तर कालच झाले आणि जे छोटे भांडे होते, जे की तांबे, ग्लास, वाटे, अजून काय काय काय, तर ते वरती पिंपात आहेत.
मम्मा, मम्मा, मम्मी, मम्मा,
ते मला पिंप म्हणजे एवढं ओझं आहे की त्याचं मला खाली घेता आलं नाही, मग ते राहिले. तर आता बघू, वेळ भेटला तर ते स्वच्छ करायचं, नाही तर मग राहिलेच, कारण डेट जवळ आलेली आहे.
मम्मा, मम्मा, परवा दिवशी ना, परवा दिवशी फ्रीज स्वच्छ
ठीक आहे, तर चला आज आम्ही भांडी लावून घेतो.
आणि माझ्या बर्थडेला परवा ना, उद्या फ्रीज स्वच्छ करून आणि परवा घर.
ठीक आहे. आज दिवसभर असा पाऊस चालू आहे.
आणि आमच्या शाळेत बी पाऊस झाला लय मोठा.
<laughs> बाहेर खूप पाऊस चालू आहे, तर आम्ही इथं अशा प्रकारे भांडी फॅनखाली सुकत ठेवली. तर सर्व भांडी किचनमध्ये साफ केली होती मी. तर आरुष आता स्कूलमधून आलाय आणि मला मदत करू लागतोय. त्याला असं नवीन काहीतरी करायचं म्हटल्यानंतर खूप आवडतं. तर चला, इथं चालू आहे माझं भांडी लावायचं काम. भांडी लावायला पटपट मदत करतोय, प्रत्येक गोष्ट विचारतोय तो मला. तर इथं मी डब्यांना असे पेपर लावलेले आहेत टोपणांना, कारण घट्ट टोपण बसतं आणि खराब पण जास्त लवकर होत नाही. भांडी खराब व्हायची म्हणल्यानंतर ना टोपणावरतीच पहिल्यांदा जास्त धूळ बसत असते. तर असे पेपर लावल्यानंतर ना टोपणही घट्ट बसतं आणि स्वच्छताही जास्त राहते भांड्यांमध्ये. तर अशा प्रकारे मी डब्यांना नेहमीच पेपर लावत असते. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, आरुषची किती गडबड चालली आहे बघा इथं भांडी ठेवायला. तर अजून काही भांडी राहिलेत, तर ती नंतर ना ठेवते मी. तर इथे एक डब्बा राहिला होता पेपर लावायचा, तोही लावून घेतला मी.
आरुष इकडे बघा, मला विचारते याचं काय करायचं मम्मा, कारण पितांबरी संपली होती, यासाठी मी ते भांडं स्वच्छ केलं नाही, तर ते उद्या करणार आहे. तर तो प्रत्येक गोष्ट मला विचारत होता. इकडे ठेवलाय चहा. चहा शिजेपर्यंत आम्ही खाणार आहे सीताफळ. बरोबर.
माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे.
काय आहे तुझ्याकडे?
बॅटरी.
बॅटरी. तर या सीताफळ खायला. झालं की सीताफळ खाऊन? आवर पटकन, घे लवकर. किती उशीर झालं खातोय. गोड आहे का? नाही. आवडतेत का सीताफळं?
हा.
किती
इथे एक बी पडलाय.
किती आवडतेत?
दोन.
दोन.
एक. मम्मी, ही बी लावायचं.
लावूया की.
कधी रोज?
पाऊस येतोय ना आता?
हा.
पाऊस येतोय की आता, उद्या लावूया.
उद्या उन्हाळा चालू होत.
आवर पटकन खा, बुक सोडवायचं ना.
परत सोडवायला.
कधी?
थोडं. थोडं.
आवर पटकन, नीट बसून खा.
म्हणायली.
तुला झोप लागली होती ना?
सकाळी लवकर उठते झोपल्यावर.
लवकर झोपल्यावर लवकर उठतोय का?
हा.
आणि मोबाईल दिल्यावर कधी झोपतोय?
आपण आता.
मोबाईल दिल्यावर पण?
हा.
नाही दिल्यावर?
आता.
तू गुड बॉय झाला आता. कुठपर्यंत लिहित आलाय तू? कोणती लाईन आहे?
आता 81ची.
81ची लाईन आहे.
दाखवू का?
दिसली. आणि ऐक ना,
हा.
91ची कधी कंप्लीट करायची?
उद्या.
91ची कधी कंप्लीट करणार?
उद्या.
उद्या. आज काय काय होमवर्क केला?
लय केला.
लय केला होमवर्क.
टिकला.
काय?
मग टिकलाय, दिसला टिकला. अगं दे की मला.
झोप लागली होती ना तुला? मग कुठे गेली आता झोप तुझी? तर माझा पण थोडा ब्लाऊज राहिला होता कंप्लीट करायचा, उद्या ब्लाऊज द्यायचा आहे. तर म्हणलं की ब्लाऊज कंप्लीट करत करत आरुषचा होमवर्क घ्यावा. तर आरुष खूप रडकुंडे आल्यासारखं झालं. तर मम्मा मला झोप लागली, झोपू दे की सकाळ लवकर उठायचं. मग म्हणलं चला आपण व्हिडिओ बनवूया, म्हणजे जरा झोप पण जाईल, जरा विरंगुळा पण होईल, हो ना बाळ? बरं तेवढं कंप्लीट कर, मी जेवण चारते तुला, मग झोपा. चल मोबाईल देते बघायला तुला. तर चला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला बाय बाय कर बाय.